शेतकऱ्यांसाठी 20 जूनच्या सकाळच्या ठळक बातम्या. सूक्ष्म सिंचनाचे रखडले 627 कोटींचे अनुदान. ठिबक संच बसविणारे शेतकरी हवालदिल. केंद्राचे नियमावर बोट तर राज्याचे दुर्लक्ष. सूक्ष्म सिंचन योजनेतून शेतकऱ्यांना ठिबक संच, तुषार संचाचे अनुदान मिळते. 1 रुपयात pik vima भरणे सुरू. खरीपातील 14 पिकांसाठी 15 जुलैपर्यंत मुदत. पंतप्रधान pik vima योजनेअंतर्गत राज्यात खरीप हंगाम 2024साठी pik vima भरण्याची सुरुवात झाली आहे. केंद्र सरकारची कांदा खरेदी बाजारभावापेक्षा कमीच. नवे दर सरासरी 150 ते 300 रुपयांनी कमीच. गोंधळ कायम. तर कांदा खरेदीसाठी प्रति क्विंटल शेतकऱ्यांना दिला जाणारा दर हा 2105 रुपये होता. पीएम किसानचा 17वा हप्ता मोदींच्या हस्ते वितरण. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मंगळवारी शेतकऱ्यांना दिला. कोकण घाटमाथ्यावर मुसळधार शक्य. नैऋत्य मोसमी वाऱ्यांची वाटचाल अडखळली असली तरी राज्यात तुरळक ठिकाणी हलक्या ते जोरदार पाऊस पडत आहे. तर आज कोकण आणि पुणे, सातारा जिल्ह्यात घाटमाथ्यावर पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. बोगस बियाणे खतांचा राज्यात सुळसुळाट. राज्यात आजही दुष्काळाची परिस्थिती गंभीर आहे. राज्यात विविध बाजार समित्यात सोमवारी भेंडीला किमान 2000 ते कमाल 6000 रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. खरीप पिकांची MSP जाहीर करणार कधी? केंद्र सरकारच्या दीर्घ दिरंगाईमुळे शेतकऱ्यांसमोर अडचणी. पेरणीच्या नियोजनाबाबत संभ्रम. खरीप पिकांची किमान आधारभूत किंमत जाहीर झाली की शेतकऱ्यांना पिकांच्या दराबाबत अंदाज येतो आणि त्या अनुषंगाने शेतकरी पेरणीचे नियोजन करतात. यावर्षी पावसाला सुरुवात होऊनही केंद्र सरकारने MSP जाहीर केली नाही.
अशाच दररोज शेतीविषयक दैनंदिन नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.